राज्यातल्या पर्जन्य परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून असून संपूर्ण खबरदारी घेतली जात आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. पुण्यात पूरस्थितीचा आढावा Ajit Pawar यांनी घेतला, त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. नागरिकांच्या सुरक्षेची सर्व काळजी घेतली जात असून पूरस्थितीत अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. राज्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये पाणी साठवण्याची क्षमता पाहता त्यानुसार धरणांमधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. नागरिकांनी घाबरू नये, मात्र प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
जेवढ्या लोकांना शिफ्ट व्हायचं होतं त्या बोटीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत, त्यांना पाण्याच्या बाहेर काढल्यावर तर त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण ज्या लोकांना शिफ्ट करायला म्हणजे ज्यांना कुठंच राहायची जागा नाही अशांना पण व्यवस्था कॉर्पोरेशनच्या मार्फत केलेली आहे. त्याच्यामध्ये चहा, पाणी, नाश्ता, जेवण, झोपण्याच्या करता जे काही चादरी, ब्लँकेट वगैरे लागतील त्या सगळ्या व्यवस्था करायला सांगितलेल्या आहेत, केलेल्या आहेत. शिवाय जर एनजीओला काही द्यायचं असेल तर एनजीओ पण देत आहेत, त्याच्यात पण काही अडचण नाही. फक्त काळजी सगळ्यांनी घ्यावी, त्याच्यामध्ये फूड पॉयझनिंग कुणाला होणार नाही ही खबरदारी घेतली पाहिजे. कारण
Ajit Pawar यांनी एकतानगर इथल्या पूरग्रस्त भागातील पूरबाधित नागरिकांशीही संवाद साधला. पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या असून त्यानुसार राज्य शासनाने महानगरपालिकेच्या माध्यमातून मदत केली जाईल असं त्यांनी सांगितलं. राज्यात विविध ठिकाणी पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये जखमी नागरिकांच्या उपचाराचा सर्व खर्च प्रशासन करेल. 10वी आणि 12वीच्या ज्या विद्यार्थ्यांच्या आज परीक्षा होऊ शकल्या नाहीत त्यांच्या स्वतंत्र परीक्षा घेतल्या जातील असं पवार यांनी सांगितलं. धोक्याच्या ठिकाणची वाहतूक बंद करण्यात आली असून पाऊस सुरू असलेल्या ठाणे, मुंबई, पुणे, रायगड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांसह आपण संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच पर्यटकांनीही पुढील 2 दिवस धबधब्यांच्या ठिकाणी जाऊ नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पुण्यासह राज्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला असून प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. आपत्ती व्यवस्थापनातील सर्व चमूंना सज्ज राहण्यास सांगण्यात आलं असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असंही आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.